Good morning all of you. My name is Sridhar Yogesh Gaike. My class teacher name is Udan sir. Today speech. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या विषयावर मी तुमच्या समोर अत्यंत महत्वपूर्ण भाषण करणार आहे. वास्तविक हे भाषण असून हे वास्तविक आहे. भारतासह संपूर्ण विश्वाला विचार करण्यास प्रवृत्त करणारे भाषण आहे. म्हणून मित्रांनो, लक्ष द्या, चित्त द्या आणि ऐका. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती, येणे सुखे रुची एकांताचा वास, नाही गुणदोष अंगायत, नाही गुणदोष अंगायत. जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगाद्वारे निसर्गाविषयी आपुलकीचं सोयऱ्याचं नातं दर्शविलेलं आहे आणि त्या अभंगातील प्रथम प्रमाण आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. वास्तविक सोयरे या प्रापंचिक जीवनात या सोयरे शब्दाला अत्यंत महत्व आहे, कारण एखादा अनोळखी व्यक्ती एखाद्या अनोळखी व्यक्तीला जर बोलत असेल आणि त्याला समजले की तो आपला सोयरा आहे, तर त्याला त्याच्याविषयी जितकी आपुलकी निर्माण होते आणि जितका आनंद होतो तितका आनंद आमच्या जगद्गुरु तुकोबारायाला होत होता. जेव्हा जगद्गुरु तुकोबाराय पक्षी, प्राणी, वेल, वृक्षांना पाहत असे तेव्हा त्यांच्या मनात त्यांच्याविषयी आपुलकी आणि अत्यंत आनंद व्हायचा. म्हणून आमचे श्री जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आळविती, पक्षी सुस्वरे आळविती, पक्षी सुस्वरे आळविती. मित्रांनो, वृक्ष हे खरोखर आपल्या सोयरे आहेत काय? होय, सोयरे आहेत असे म्हणायला हरकत नाही, कारण वृक्ष हे आपल्याला हवा देतात, पाणी देतात, आपली संरक्षण करतात, आपल्या मातीची धूप मातीची धूप होण्यापासून रोखतात आणि आपल्याला सावली सुद्धा देतात. सर्व काही निस्वार्थपणे देतात. म्हणून आमचे श्री संत ज्ञानोबाराय म्हणतात, जो खांडावया घाव घाली का लावून ज्याने केली, ए दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा. अहो, अहो, एखादा व्यक्ती येतो, एखादा व्यक्ती एखाद्या झाडाला तोडण्यासाठी आला असेल तर ते झाड त्या व्यक्तीला खाण्यास फळे देतो, झोपण्यास सावली देतो, जागा देतो आणि तो व्यक्ती ते फळे खातो आणि त्या झाडाखाली झोपून जातो. नंतर उठून तो त्याच झाडाला कुऱ्हाडीचे घाव घालून तोडून टाकतो. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. मित्रांनो, झाडाला तोडले नाही पाहिजे तर झाडांची जास्तीत जास्त लागवड केली पाहिजे. ही या अज्ञानी माणसाला, परोपकारी माणसाला कसे कळत नाही याचा मला खेद वाटतो.
मित्रांनो, वृक्ष तोडल्याने काय होते? मित्रांनो, वृक्ष तोडल्याने हवावर परिणाम होतो, ऑक्सिजन कमी होते आणि जी आपली ओझोन लेअर आहे तिच्यावर हानी पोहोचते, ती कमी होते आणि आपल्या शरीरावर, मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. म्हणून मित्रांनो, झाडांची जास्तीत जास्त लागवड केली पाहिजे. मित्रांनो, झाडे लावण्याचे काय फायदे आहेत? झाडे लावण्याचे फायदे आहेत की आपलं जे शरीर आहे, जे आपलं जे स्वास्थ्य आहे ते चांगलं राहतं, शुद्ध राहतं आणि जे आपलं ऑक्सिजन ते वाढतं, झाडे वाढतात, पाणी टंचाई कमी होते आणि मातीचं संरक्षण होते, ओझोन लेअर वाढते आणि जी सूर्याची जी किरण आहे ती आपल्यासाठी जास्त हानिकारक राहत नाही. म्हणून मित्रांनो, झाडे लावा, झाडे जगवा. मित्रांनो, वनक्षेत्राची स्वातंत्र्याच्या वेळीची स्थिती व आज स्थिती काय आहे ही आपण पाहूया. वनक्षेत्राच्या वेळीची स्थिती क्षेत्रफळाने आदर्शप्रमाणे चोवीस टक्के वनक्षेत्र हे क्षेत्रफळ आहे होते. झाडे घनदाट होती, शहरे गावे हे निसर्गाच्या सानिध्यात होती व आज स्थिती व आज स्थिती फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडिया यांच्या अहवालानुसार एकवीस ते बावीस टक्के क्षेत्रफळ हे वनक्षेत्र आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आपली आई आपली आई रोज तुळशीला पाणी घालते, वडाची पूजा करते. पिंपळ हा आपल्यासाठी देव आहे असं आपण मानतो. संत ज्ञानोबारायांनी आचार वृक्षाचे महत्व सांगितले आहे. भागवतगीता, वेद हे वृक्षाचे महत्व सांगत असताना दिसतात. तरी आपण त्या वृक्षाला कुऱ्हाडीचे घाव घालून तोडून टाकतो. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. मित्रांनो, झाडांची जास्तीत जास्त लागवड करा, ना की त्यांना तोडू नका, तर त्यांची जास्तीत जास्त लागवड करा. आणि मी येथे पुढे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. झाडे लावा, झाडे.